हे गणपती आला न नाचून गेला र, गणपती आला न नाचून गेला.
गणराज गौरीच्या कुवराव, गौरीच्या कुवरा, गणराज गौरीच्या कुवरा. मजला मज द्यावे, मजला मज द्यावे, मत द्यावे अवतारा रे, मजला मत द्यावे, मत द्यावे अवतारा तुझ्या खेळाया पाया, मजला मज द्यावे अवतारा तुझ्या खेळाया पाया. फाल्गुन माधव फाल्गुन माधव. मास पौर्णिमेचा रे फाल्गुन मास.
होते काय?
बरोबर आहे.
हा
फाल्गुन महिन्यात गणपती आणत नाही, पण आम्ही काल नवस बोललेला होता गणपतीला, हो, की जर आमची मांडावर मेजॉरिटी वाढली तर आम्ही उद्या पण गणपती घे- घेऊन येऊ.
नाही नवस. अच्छा अच्छा अच्छा,
आणि त्याप्रमाणे भरपूर लोक आज आलेली आहेत.
म्हणजे मेजॉरिटी वाढलेली आहे
हो, भरपूर मेजॉरिटी वाढली आहे.
नक्की ना?
होय, मोजून घ्या
अच्छा, मग उद्या उद्या वाढत ना?
का. हो, अजून उद्या पण वाढणार, दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
हा, मग आता गणपती तुम्ही आणलाय, नवशी आणलेला आहे, मग आता काय पुढे पूजा बिजा काय?
हा, हो हो, पूजा तर कर- केलीच पाहिजे.
हा,
तर आम्हाला भटजी लागेल.
भटजी?
हा, पारंपरिक पद्धतीत आम्हाला पूजा करायची आहे.
अरे कॅसेट टाकायची आणि पूजा करून घ्यायची.
नाही नाही, ते नाही परवडत नाही ते कॅसेट वगैरे.
अरे ते फुकट परवडे.
नाही नाही, ते नको आम्हाला.
हा?
पारंपरिक एकदम मस्त आहे.
अरे मुंबईला पाच पाच हजार रुपये घेतात नुसते गणपती पूजनासाठी, प्रतिष्ठान करण्यासाठी मूर्तीची.
आमच्या मंडळात भरपूर पैसे जमा झालेले आहेत.
हा हा सुद्धा ते उपद्य करू हाक मार.
अच्छा, अरे उपद्य उपद्य होय. हाय हाय हाय, भट जागेवर आहे.
हाय हाय. अरे बाबा लवकर ये, इथे गणपतीचं पूजन करायचं आहे, पूजा करायची आहे. आणि येताना काकीला सुद्धा घेऊन ये, या लोकांना बघायचं आहे काकी कसली आधी.
अरे चल चल बेटा, सर्वांना भेटा, सर्वांना भेटा.
हो पाटील, आम्ही फक्त भटजीला बोलवलं पूजेसाठी.
अरे मी बोललो ना अरे पण मी बोललो काकीला तर घेऊन ये म्हणून.
मग आता काकीचं काय, पुढचं काय, काकीचं कोण काय बघणार?
अरे काकीचा
म्हणजे त्याची साडी बिडी काय अजून काय?
ते सर्व बघणार. पाटील कोण तुमच्यात ते पहिला सांगा आम्हाला.
तो पाटील होय, आम्ही गणपतीवाले.
मग तुम्ही कोण आहे? मग तुम्ही आधी मागे राहा, आधी पाटलांशी बोलतो.
हा, बोलून घे.
हा बोला, कुठले गणपती आहेत हे?
मी विनंती करू गणपती विद्या दया सागर, अज्ञानत्वरो बुद्धिमती देळा राज मोरेश्वरा, चिंता क्लेश दैन्य तुझ्या
संपला की चालू करतो.
पाटवी, हे रंग गजनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी सुंदर
दादा पाटील, हे
हे गणपती आहे आणि हे मालक आहे.
हे मालक,
तुला काय वाढायचं असेल हा हा मी पाटील आहे, तो मालक आहे, पार्टी मजबूत आहे.
हे मालक आणि चालक कोण? तुम्ही पाटील आहे.
रिक्षावर असता.
अच्छा अच्छा.
मी काय बोलतो,
टाइम नाही.
नाही नाही नाही, रिक्षावरच असताना ना आपण लक्ष ठेवला पाहिजे, कारण हल्ली रिक्षावाल्यांचा काय भरोसा नाही आहे.
होय,
हा, डाव्या साईडला बा उजव्या साईडला काय कोण बसवी, हा तर म्हणजे ठेवलाच पाहिजे लक्ष.
खरी गोष्ट आहे. माझं लक्ष असतं त्याच्यावर,
बरं ते जाऊ दे, हे कुठल्या शाळेतले गणपती आहेत?
ओळख करून देतो.
हा
हे भांडूपच्या शाळेतले गणपती आहेत.
हा,
कापाच्या शाळेत
हा, आणि हे घाटकोपरचे
मंचेकर,
भटवाडी
भटवाडी मंचेकर.
भटवाडी, मंचेकर, मंचेकर. हे
हा, ते आता बघ कसं शिवगर्जना करतील बघ. चालू दे. काय
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती अष्टवदान जागृत अष्टवदान प्रेषित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिव छत्रपती श्रीमंत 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 श्री छत्रपती महाराजांचा
जय
हर हर
महादेव.
जिजाऊ महासाहेबांचा.
चालू दे.
चला आता वीस एक किलो साखर, दहा किलो रवा.
त्याला दिली दिली दिली. काय दुकान घालतास की काय?
दुकान काय? अरे सार्वजनिक पूजा आहे ना तुमची, मग
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. दिली दिली.
तो त्याका बदाम
मेमरी लॉस्ट होत चालली आहे त्याची.
आणि विचार खाजूर होता विचार
खजूर खजूर
आणले आणलेले.
बघितला भट कसो फ्रीज मधले काढून दुपारच्या उपासाचं नाव घेऊन काय होतो. आता ते का आठवण झाली हा. हा बोल.
माझ्या बायकोला काय पाहिजे तुला? काव्या, काव्या नाव तिचा. काय?
काव्या. अरे नाव भारी आहे पाटील, नाव भारी आहे, नावाप्रमाणेच काव्य आहे.
काव्या हा भारी आहे. नवीन म्हणजे काय ते आपण म्हणतो ते नवीन रूढीची नाव आहे.
होय.
हा हा,
बरं मी काय म्हणतो, तुमची पहिली दुसरी बायको होती तिचं काय आला
ती हाय, ती बाहेर गेली आहे, आता येईल ती, उद्या येईल. गाडीत आहे, गाडीत आहे, येते
नाही? ती म्हणजे कशी गरोदर होती ना ती.
ती, डिलिव्हरीसाठी गेली आहे बाहेर.
अच्छा अच्छा, उद्या येणार काय?
हा, ती येणार, उद्या येणार. तुम्हाला काय पाहिजे आणखी?
हा? मला काय नको, आता तुम्ही लिस्ट सांगितला तीच माझ्या बोकांडी बसणार.
येणार, उद्या येणार. आता आम्हाला तुमचं पाणी चालणार नाही, बावडी खोदायची लागणार.
हा हा मग अरे एवढी बारा लाखाची आणि वर्षाचा दोन दोन लाख खर्च करून पूजा घालतो, ती तुका पाव कमी पडली
त्याका पाणी अर्धा ड्रम पण भेटत नाही, विचार त्या भाबला का.
नाही? ही खरी गोष्ट आहे.
हा
त्या ह्याच्यातून भाबला भाबला नाव काढून घेतल्या. मी आता कोण नाही म्हणता.
हा, चला मग आता बावडी.
हा मग बोला बाबा बावडी.
अरे बावडी
काशीकरच्या बिळा म्हणा, काशीकरच्या बिळा म्हणा,
बाबा.
काशीकरच्या बिळा म्हणा, काशीकरच्या बिळा.
चला आंघोळ.
झाली आंघोळ, गंध उधळून झाला, उजळायचा आहे, मग घे उजळून.
गंध उजळायचा आहे, उजळायचा आहे. अरे गंध उजळी
काशीकरच्या बिळा म्हणा, काशीकरच्या बिळा म्हणा, काशीकरच्या बिळा म्हणा.
केशव नमः, महादेव नमः, नारायण नमः.
अरे पाटल्या बघ काय करता तो.
ए अरे गणपतीची पूजा करायची आहे.
हॅलो,
पहिला पोटोबा नंतर विठोबा.
ते पहिला कोटोबा पूजा पहिली गणपतीची.
हा आणि ते करूया, आपली करायची पाहिजे ना पहिली.
नाही नाही, चल चल उठ.
चला दांडा पकड.
उपवासाचा लय खाल्लेला दिसता, उठूक होत नाही आज फटाका.
हम्म
ते डोंबिवलीतून काहीतरी येईल ना, दुसरं काय नाही.
फसवल्या ना
फसवल्यात.
या, फसवल्या.
हे फुल घे, फुल आहे.
थांब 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 बाबा, कोण इलो?
काय कोंबडो भाऊ
कोण कोण इलो तो? कोणतो भाऊ, बापरे.
मग काय सांगितल्यान?
काय सांगितल्यान काय नाही सांगितलं विचार.
मग काय काय सांग, काय सांग.
संतोष बाबलान पण फसवल्यान म्हणून पण फसवल्यान ते का तात्या का.
अरे बापरे, लय भारी.
अच्छा अच्छा अच्छा.
हा
अरे बापरे, पण फसवल्या फसवल्या म्हणजे काय?
आणखी कोणी कोणी फसवलंय? फसवलं म्हणजे काय?
अरे गावातील ते सांगितलेली नाही त्यांच्याने ते का.
हा, ह्या केव्हा बोलूच असता?
मग
बरोबर आहे, त्याची एक तर तब्येत ठीक नाही,
मग
हा बरोबर.
त्यांच्याने ह्यांच्यानी सांभाळून आणू गोया होता, हे फसवून इले ते का.
मग आता मग काय
आता संतोषाने एवढी मोठी गाडी घेऊन इलो, पण ते
मग
मग काय
का आणल्या नाही.
मग तुमका जर व्यवस्थित आणल्या संतोषात काय म्हणत नाही, तू बोलतच नाही.
असं नाही करायचं. हा
मग
तो शेजारी ना, पण शे अरे शेजारी नाही हो,
मग फसवल्या त्यांनी. अरे पण तो नागोठण्या दिल्यानंतर त्याका फोन केल्या मी गाडीत बसले म्हणून.
हे हे नाही बरोबर.
आता बघ तू उद्या लोक काय काय सांगितलं.
त्यांना त्यांचा लावून द्यायचा मग हे.
हा संतोष वाटच बघता लावून देऊ का. चला.
वा,
वाकूक नाही व्हायचा.
जास्त खाल्ला
मोदक जास्त खाण्यात
मुहूर्त नंतर ना काय होळी झाली हो, त्यानंतर होळी नंतर उद्या.
गणपती बाप्पा असं दरवर्षी ये रे बाबा आणि संकष्ट चांगले साजरे कर.
अरे मोठ्यान बोल,
तू पण ये असोच गावात.
बुद्धी दे,
मोठ्यान बोल जरा, मनातल्या मनात काय बोलतो?
दरवर्षी येऊची बुद्धी दे.
हा
हा, अरे निवेद दाखव आणि
काय झालं उलटा उलटा पालटा करून देव.
थांब थंय.
निवेदन
हा थांब.
पाटकी पाटकी काप्या जांबीची काप्या जांबीची
जांभीची बोंडा काप्या जांभीची बोंडा
काय
करवल्यांची तोंडा काया करव तोंडा
दारातले मुरात मेली, दारातले मुरात मेली, तुझवर
दारातले मुरत मेढी तुझवर कैशाचा भार तुझवर कैशाचा भार
कैशाचा भार,
मजवर भार मंडपाचा
मजवर भार तो मंडपाचा, मजवर भार तो मंडपाचा, नाचा पा सोनचा पा, नाचा पा सोनचा पा, मलिकाच्या चमेलीचा रोपा, मलिकाच्या चमेलीचा रोपा, चमेलीच्या रोप्या काली, चमेलीच्या रोप्या काली, शुभानवरी उभी, शुभानवरी उभी, साजलस गे एक डोळसे, साजलस गे एक डोळसे, आमच्याचे दोनवले गेले, आमच्याचे दोनवले गेले.
मजवर भार मंडपाचा.
हा आता
गंगा जमुना गोदावरी, पाणी जाय जाय. गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जाय. गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जाय. सांडली माझी अंगठी ग पती मारतील काय. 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 जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जाय. गंगा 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 जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जाय.
होय होय.
त्याच्या चिखलात पाणी असं आहे.
नाही, भांगाची भरती आहे.
एक तर तुमचं डोकं बरोबर नाही, पाया का कर्तवा लागतं होय ना?
होय. होय होय. हो.
हा.
भांगाची भरती आहे याची मी भांगाची ओळख आहे.
<laughs>
तुम्ही ऐका हो भुईजान मी करीतो कथन. पायल हो करीतो वंदन. तुम्ही ऐका हो गुणजन, मी करीतो कथन. अरे हो, पहिलं नमन करून वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला आणि इडा मंडळीला आम्ही सांगतो नमन. तुम्ही ऐका हो गुणजन. आम्ही करीतो कथन, तुम्ही ऐका हो गुणजन. अरे हो.
कटली हरा आम्ही एक फुले. आज गज गौरीवर सवारी डुले, आज गज गौरीवर सवारी डुले. लहान मुला मुली जमुनाची मुकाली, लहान मुला मुली जमुनाची मुकाली, खेळ भातुकलीचा खेळताना नकली, खेळ भातुकलीचा खेळताना नकली, अकलेच्या चिखलात नेत्र फुले, हा अकलेच्या चिखलात नेत्र फुले.
हे गणपती आला हन नाचून गेला रे गणपती आला न नाचून गेला. हे नटवर पार मांग झाला रे, नटवर पार मांग झाला. हे गणपती आला न नाचून गेला रे, गणपती आला न नाचून गेला. अरे हो पयल नमन हो करीतो वंदन. पयल नमन हो पयल नमन, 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 पयल नमन हो पयल.
धन्यवाद.
For more entertainment.